नमस्कार प्रेक्षकांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण 12 वर्षापूर्वीची गोष्ट ऐकणार आहोत. इकडे जानकी मात्र आता मधुभाऊंच्या आश्रमात असते, तेव्हा मात्र ती तुळशीला दिवा वगैरे लावते आणि त्यानंतर आता दिवा वगैरे लावल्यानंतर ती आश्रमामध्ये जाते. तिथे मुलांना ती अभ्यास करायला सांगत असते, तर दुसरीकडे मात्र ती किचनमध्ये जाते आणि स्वयंपाक करू लागते. तर इतक्यात सायली तिथे येते आणि सायली तिच्यावर रुसते की तू का करते आहे सगळं. तर तेव्हा मात्र आता दोघीही जणी एकमेकींची समजूत काढतात, कारण सायली खूप नाराज असते की जानकी आज आश्रमाला सोडून जाणार आहे. परंतु आता जानकी तिला समजावते की मला तुझी खूप आठवण येत राहील. परंतु आता इकडे जानकीने असं बोलल्यावर सुद्धा सायली म्हणत असते, पण मला खरंच तुला असं वागताना बघवत नाहीये, मला तू इथून जायला नको आहे. परंतु जानकी ती समजूत काढत असते आणि आता तिकडे मधुभाऊ सुद्धा येऊन त्या दोघींची समजूत काढतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की जानकी आणि सायली एका यात्रेमध्ये गेलेले असतात. तिथे मात्र जानकीला फुगा फोडता येत नाही, तर सारंग हट्ट करत असतो की ती मुलगी कधी चान्स देणार मला फुगा फोडायला. तर तिथे मात्र सौमित्र येतो, तिथे मात्र ऋषिकेश येतो आणि तो फुगा फोडतो. तेव्हा मात्र जानकी त्याच्यावर चिडते आणि त्याला बक्षीस जे भेटलेले असतो तो ते जानकीला देतो, परंतु जानकी ते बक्षीस फेकून देते आणि ते मात्र मकरंद हातात घेतो आणि जानकी कशी असली तरी माझीच असणार आहे असं तो म्हणतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.